कोल्हापुरातील अंध कलाकार स्वाभिमानी आहेत. कुणाच्या मदतीवर नाही तर आपल्या कलेवर त्यांचा विश्वास आहे. या बळावरच ते आपला उदरनिर्वाह चालवतात. या अंध बांधवांसाठी एकोणतीस सप्टेंबरला स्वरबहार हा गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केलाय. कोल्हापुरातील दातृत्वशील रसिकांनी अंध कलाकारांच्या सांगीतिक कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांना यथाशक्ती आर्थिक सहाय्य करण्याचं आवाहन धीरज गिरी यांनी केलंय. कोल्हापुरातील अनेक अंध बांधव स्वाभिमानानं जगतायत. कोणता ना कोणता व्यवसाय करून हे अंध बांधव स्वावलंबी झालेत, तर काही जण कलेच्या माध्यमातून आपली उपजीविका चालवतात. अशा परिस्थितीत धीरज गिरी, धनंजय परमाळे, विजय साळुंखे या अंध कलाकारांनी एकत्र येऊन स्वरबहार ऑर्केस्ट्राची निर्मिती केली आहे. त्यातून ते ठिकठिकाणी गाण्यांचं सादरीकरण करतात. यावर्षी एकोणतीस सप्टेंबरला कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन इथं स्वरबहार हा अंध कलाकारांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमातून जमणारा निधी अंध कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी दिला जाईल. केवळ दहा रुपयांचं तिकीट खरेदी करून अंध कलाकारांच्या या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रसिकांनी उपस्थिती लावावी आणि अंध कलाकारांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन धीरज गिरी यांनी केलंय. यावेळी पुणे इथले अंध निवेदक विजय साळुंखे, धनंजय परमाळे उपस्थित होते.